अमरावती येथील श्री संताजी समाज विकास संस्थेतर्फे सर्व संताजी जगनाडे महाराज जयंती उत्सवानिमित्त मोतीनगर येथील शिरभाते मंगल कार्यालय येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साईबाबा भजनी मंडळातर्फे भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये बबनराव चव्हाण, अशोक पागरूत, विनोद पवार, नरेंद्र गावंडे, विठ्ठल चौधरी, वेदांत मुंदाने, प्रकाश लुंगे, अनिल डोनारकर, दयारामजी राठोड आदींनी भजनाचे गायन केले. त्यानंतर श्री संताजी समाज विकास संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक संजय आसोले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास रमेशपंत शिरभाते, अविनाश राजगुरे, महादेवराव गुल्हाने, श्रीरामपंत सुखसोळे, चंदू पिंपळे, प्रमोद बिजवे, विनोद अजमिरे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून हरिभक्त पारायण प्राध्यापक डॉक्टर निकम महाराज यांनी आपल्या अमृतवाणीतून उपस्थितांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणातून प्राध्यापक संजय आसोले यांनी समाजाला परिवर्तनाची सवय लावावी व एक चांगली दिशा मिळावी यासाठी श्री संताजी समाज विकास संस्थेकडून विविध उपक्रम राबवून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तेली समाज बांधवांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करीत असल्याचे सांगितले. यावेळी घटस्फोटित, विधवा, विधुर, अपंग व पुनर्विवाह इच्छुकांचा परिचय असलेल्या पुनर्बंधन या पुस्तिकेचे विमोचनही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अमरावतीसह अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, बुलढाणा येथून आलेल्या पुनर्विवाह इच्छुकांनी आपला परिचय दिला. या प्रसंगी या सर्वांची उपस्थिती मान्यवरांच्या हस्ते संत जगनाडे महाराज यांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट चारुदत्त गुल्हाने यांनी केले, तर संचालन प्राध्यापक अनुप शिरभाते व प्राध्यापक सुनील जयसिंगपुरे यांनी केले. आभार प्रदर्शन विलास शिरभाते यांनी केले. सदर जयंती उत्सव कार्यक्रमास तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता नंदकिशोर शिरभाते, मिलिंद शिरभाते, शंकरराव श्रीराव, संजय जावळे कावळकर, अतुल बिजवे, निलेश जावरे, गजानन झोपाटे, दीपक मथुरकर, संजय रायकर, सुनील पचगाडे आदींनी सहकार्य केले. Vidarbha news bureau, Amravati.